KHAMGAON नगर परिषदेत भाजपच्या सत्ता काळात जास्तीत जास्त विकास कामे करण्याचा प्रयत्न केला. त्यातून सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवता आल्या. शहराच्या पाणीपुरवठा योजनेचे काम अंतिम टप्प्यात, येत्या काही दिवसात प्रत्यक्ष पाणी पुरवठा सुरू होईल, अशी माहिती KHAMGAON विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी सोमवारी पत्रकारांना दिली. नगर परिषदेचा कार्यकाल संपल्याने गेल्या 5 वर्षातील कामांचा लेखाजोखा त्यांनी मांडला. यावेळी नगराध्यक्षा अनिता वैभव डवरे, उपाध्यक्ष संजय मुन्ना पुरवार, सागर फुंडकर, भाजपा शहराध्यक्ष चंद्रशेखर पुरोहित, नगरसेवक सतीशप्पा दुडे, प्रवीण कदम, संजय शिंगारे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, नगरसेवक उपस्थित होते. गेल्या काळात शहरातील वैशिष्ट्यपूर्ण कामे, मागासवस्ती विकास योजना, इतर योजना, विद्युत कामे, दीनदयाल उपाध्याय अंत्योदय योजना, दिव्यांग विकास निधी, आठवडी बाजार, शहरातील उद्यान विकास, रस्ते विस्तारीकरण, महिला बचत गटांना कर्ज वाटप, फेरीवाल्यांना कर्जासह विविध विकासात्मक कामांसाठी किमान 200 कोटीपेक्षाही अधिक निधी खर्च केल्याची माहिती फुंडकर यांनी दिली आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.